कनिष्ठ प्राथमिक शाळा या कॅटेगरीमध्ये मंडणगड मंडणगड मधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर दोन दापोली मधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावतळे खेळ तालुकामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुटीवली कुंडी तालुका तालुकामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसरे गोरववाडी तालुका मधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळवळी नंबर दोन संगमेश्वर तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरपुडे नंबर दोन रत्नागिरी तालुक्यामधून दोन आदर्श शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सर्व कनिष्ठ सर्व निवडलेली आहे एक पावस नाळेवटार आणि दुसरा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगणी लांजा तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बडे नंबर तीन तालुका तालुक्यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सागवे कात्रा आता वरिष्ठ प्राथमिक शाळा या कॅटेगरीमधून तालुक्यानिहाय निवड झालेल्या शाळेची यादी याप्रमाणे आहे मंडणगड तालुकामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ब्राह्मणगड दापोली तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मळे खेड तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चाटव चिपळूण तालुक्यामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा बोरगाव नंबर एक गुहागर तालुकामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा जानवडे नंबर एक संगमेश्वर तालुकामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पद्मकन्या साखरपा रत्नागिरी तालुकामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नाखरे कालकर कोम तालुका तालुकामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा रावरी तालुका तालुकामधून जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा करेक्ट नंबर एक असा या प्रकारे आदर्श शाळांची निवड झालेली आहे आणि आदर्श शाळा पुरस्कार समिती सध्या वेळे श्रीमती श्रीमती सुवर्णा चव्हाण अधिकारी प्राथमिक श्रीमती सुनीता शिक्षण अधिकारी प्राथमिक श्रीमती मंजुषा पाडे अधिकारी शिक्षण श्रीमती सायली शिंदे विस्तार अधिकारी शिक्षण श्री नेताजी कुंभार प्राचार्य सरा देसाई अध्यात्मिक विद्यालय रत्नागिरी व श्री लक्ष्मण घाडीगावकर राज्य राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षक शाळा सागवे कात्रदेवी तालुका राजापूर उपस्थित होते सो या समितीमार्फत अशा प्रकारचे जिल्हा परिषद शाळा आदर्श शाळाची निवड झालेली आहे आणि आदर्श शाळा निवड करताना आपण बऱ्याच क्रायटेरिया अपेक्षा केलेली आहे सावित्रीबाई फुले दत्तक योजनामध्ये त्यांचा परफॉर्मन्स आहे शैक्षणिक मार्गदर्शन त्या शाळेमध्ये प्राप्त झालेली आहे शैक्षणिक उठाव गावच्या मदतीने एकाच उपक्रम शिक्षक राबवत असल्यास त्याची पण माहिती शाळेतील उपक्रम आणि अध्ययन निष्पत्ती इत्यादी यावर्षी आपण अध्यय निष्पत्ती हे पण एक निकष केली आहे आणि अध्ययन निष्पत्ती वर पण आपण थोडस वेटे जास्त देऊ तसं शाळा निवड आपण इथे केलेली आहे या प्रकारचे आदर्श शाळा पुरस्कारामध्ये काम केलेले सर्व गट विस्तार विस्तारधिकारी केंद्र प्रमुख आणि विशेषतः या निवड झालेली आदर्श शाळा पुरस्कार जिंकलेले शाळेचे मुख्याध्यापक आहे आ, त्या शाळेचे सर्व शिक्षक आहे आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहे सदस्य आहे आणि त्या गावचे सर्व नागरिकांना मनापासून खूप खूप अभिनंदन आणि येत्या शैक्षणिक वर्षासाठी अजून त्यांनी चांगलं काम करावी आणि अजून मोठे बक्षिसांनी राज्यस्तरीय बक्षीस आहे आणि राष्ट्रस्तरीय बक्षीस आहेत त्यांनी जिंकावी असं आपण आशा व्यक्त करतो धन्यवाद टाईम्स डिजिटलला लाइक करा सब्सक्राइब करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पाहत रहा टाईम्स डिजिटल